पैसे चोरणारी महिलाची टोळी पकडण्यात आलेली आहे. कशी कारवाई करण्यात आलेली आहे?
अं, त्या दिवशी हडको कॉर्नरला एका फिर्यादीचे अं, पर्समधून पैसे गेले होते, त्याची माहिती मिळाली. तर त्या माहितीच्या आधारावरती तिथे अं, आमचे लगेच कर्मचारी अधिकारी गेले आणि त्यांनी ती टोळी पकडली होती. त्या बाहेरच्या अंबड तालुक्यातल्या महिला होत्या, त्यांच्यासोबत लहान लहान मुलं होते आणि त्याचाच फायदा उचलून त्या बसमधून अं, त्या पर्समधून वगैरे पैसे वगैरे काढत होत्या. तर तिथे त्या रेड हँड पकडल्या गेल्यामुळे त्यांची नंतर मग पोलीस स्टेशनला आणून झडती वगैरे घेतली, गुन्हा दाखल केला. त्या झडतीमध्ये त्यांनी त्या अगोदर त्याच दिवशी सिडको बस स्टँडलाही चोरी केली असं त्याच्यात निष्पन्न झालं. त्याच्यात तिथं चोरीला गेलेली पर्स मिळाली त्यांच्याकडे. मग ती पण ते गेलं, त्यांना तिथलची ती फिर्यादी बोलवली, ती पर्स त्यांना दिलेली आहे, जप्त करण्यात आलेली आहे आणि ही टोळी अं, हे अटक करून एम सी आर करण्यात आलेली आहे.
त्यांच्या अगोदर काही गुन्हे दाखल आहे का?
चेक केले, परंतु प्रायमा फेसी तर काय मिळाले नाही. आम्ही आता कोर्टात पत्र दिलंय, पुन्हा मिळतात तर बघतोय.
अं, किती पैसे त्यांनी चोरी केले होते?
त्यांनी दहा हजार पाचशे रुपये चोरी केले होते.